नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेचा शेवटचा भाग कसा होणार याची संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर भुवनेश्वरीने अक्षराला घराच्या बाहेर काढलेलं असतं हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल, परंतु तरी देखील आता अक्षराला पुन्हा त्या घरामध्ये आणण्यासाठी अधिपतीचे बाबा खूप प्रयत्न करत असतात. कारण की चारुल सरांना माहीत असतं की अक्षरा जर ह्या घरामध्ये आली तर ह्या घरामध्ये काही देखील कमी पडणार नाही. कारण की ह्या भुवनेश्वरीला ह्या घराच्या बाहेर जर काढायचं असेल तर ते फक्त आणि फक्त अक्षराच करू शकते असं अधिपतींच्या बाबांना वाटत असतं. परंतु मात्र ही भुवनेश्वरी सगळ्यांचे डाव फेल करत स्वतःला जसं पाहिजे तसं साम्राज्य उभं करत असते. परंतु तिला माहीत नसतं की तिने आतापर्यंत केलेल्या पापाचं फळ तिला एक दिवस नक्कीच भेटणार आहे. कारण की तिने आतापर्यंत जेवढे काही कुटाणे केलेले असतात, फुलपाखरे सरांना देखील नोकरीवरून तिनेच काढलेलं असतं. अजून पुन्हा इराला देखील पैसे देऊन अक्षराला घराच्या बाहेर काढायला सांगितलेलं असतं. हे सगळे काही तिचे काळे धंदे आता सगळे काही अधिपतींसमोर येणार आहेत. तर त्यासाठी आता अक्षराला कळत नसतं की इराने आपल्याला खोटं बोलून निखिलची नोकरी का वाचवली असेल, कारण की इरा असं का वागते, इराच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, इराने कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं काही केलं असेल, हे सगळे काही प्रश्न मात्र आता अक्षराला पडत असतात. परंतु त्या सगळ्याची उत्तरं घेण्यासाठी अक्षरा आता सक्षम झालेली असते. अक्षरा ठरवते की काही जरी झालं तरी शेवटी मी ह्या सगळ्याचा शोध घेणारच. तर इकडे आता अधिपती अक्षराला मनवण्यासाठी खूप वेळा शाळेत जाऊन देखील प्रयत्न करत असतात. पण अधिपतींना कळतं की काही जरी झालं तरी अक्षरांच्या आईबाबांना वाईट वाटेल असं काही देखील वागायचं नाही, कारण की त्यांना आपल्या घरामध्ये येऊन त्यांचा अपमान होऊन ते तिथून निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळं काही भुवनेश्वरीमुळेच झालेलं आहे, म्हणजेच आपल्या आईसाहेबांमुळे. आणि एकतर ही भुवनेश्वरी अधिपतींची खरी आई नसते हे अधिपतींना देखील माहीत असतं, परंतु देखील तिच्या मायेपोटी अधिपतीने आतापर्यंत तिला आईपेक्षा देखील मोठं स्थान दिलेलं असतं. तर इकडे चारू सर हे सगळं काही अधिपतींना सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात की ती भुवनेश्वरी जेवढी तुला चांगली वाटते तेवढी चांगली नाही, प्लीज तिला ह्या घराच्या बाहेर काढ आणि सुनबाईला घरामध्ये घेऊन ये. परंतु अधिपती काही देखील ऐकत नसतात. तर मित्रांनो, शेवटी आता अधिपती स्वतः अक्षराला त्या घरामध्ये घेऊन येतात. पण इकडे अक्षरा शांत बसलेली नसते, कारण की आत्तापर्यंत फुलपाखरे सरांवरती जो काही अन्याय झालेला आहे तो सगळा भुवनेश्वरीमुळेच झालेला आहे. या सगळ्याचा शोध घेऊन अक्षरा पुरावे देखील घेऊन येते आणि आता भुवनेश्वरीसोबत साबित करते. तर मित्रांनो, त्यावेळेस मात्र आता अधिपतीकडे दोनच रस्ते उरलेले असतात, कारण की अधिपती स्वतःच्या हाताने भुवनेश्वरीला घराच्या बाहेर काढावं किंवा अक्षरा स्वतः भुवनेश्वरीला त्या घराच्या बाहेर काढेल. तर इकडे आता अधिपतींच्या बाबा तर खूप खुश झालेले असतात, कारण की त्यांना माहीत असतं की माझी सुनबाई मी सांगेल ते तर नक्कीच करून दाखवेल. आणि मित्रांनो, शेवटी या भुवनेश्वरीला शिक्षा म्हणून तिच्या पापाचा घडा भरला म्हणून तिला लवकरच घराच्या बाहेर काढलेलं तुम्हाला पाहायला भेटेल. ही अपडेट तुम्हाला काही दिवसानंतर पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्यांना शिवा आणि पारू ह्या दोन मालिकेपैकी कोणती मालिका आवडते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ खाली जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.